नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्यासाठी सुंदर अशी साडी घेऊन आली आहे मी. तर पहा, मी वेअर केलेला पॅटर्न अगदी तुम्हाला जुना जुना वाटेल, साऊथ इंडियन पॅटर्न आहे. पण आजची सुद्धा ब्राईड जी नवरी मुलगी असते ती सुद्धा ही साडी घ्यायची म्हणजे हट्टच असतो तिचा, एक तरी लुक साऊथ इंडियन असायलाच हवा अशी तिची एक इच्छा असते. तर पहा किती सुंदर पॅटर्न आहे. कितीही वेळ आपण ही साडी घेतली किंवा कोणाच्या अंगावर पाहिली तरी आपल्याला साडी असं वाटतं की ही साडी माझ्या कपाटामध्ये किंवा माझ्या साडी कलेक्शनमध्ये असायलाच हवी. तर सुंदर अशी साडी तुमच्यासाठी घेऊन आले मी. अगदी सुंदर साडी आहे. साडीची प्राइस आपण ऑफर ठेवली आहे, कारण उद्या जाऊन येते वटपौर्णिमा, अगदी 8-10 दिवसावर येऊन थांबले. साडीची बॉर्डर पहा, काय सुंदर बॉर्डर आली आहे. मस्त असा पदर दिसतोय, पाहून घ्या. साडीचं खास करून विश्लेषण चाललंय म्हणावं लागेल. आणि जे फ्लावर डिझाईन आहे, सरुस्की पण आलंय त्याच्यावरती. आणि फ्लावर डिझाईन पहा, गोल्डनेस साडी एकदम गोल्डनेस आहे. व्हाईट टोनमध्ये पण जाते किंवा क्रीम टोनमध्ये पण जाते, पण साडी अगदीच सुंदर आहे. पहा, थोडासा लुक केलाय, प्रयत्न केलाय. अगदी दिवसभर दमल्यानंतर माणूस काय करणार आहे, पण थोडासा प्रयत्न करून पाहिलाय की साडी कशी दिसेल. एकदम सुंदर असा साऊथ इंडियन पॅटर्न आहे. पहा, सरुस्की वगैरे किती सुंदर उठून दिसते साडीवरती. फ्लावर डिझाईन पण पहा, अगदी नाजूक काम आहे साडीवरती. आणि साडी आपल्याकडे आजच आलेली आहे. तुम्हाला अगदी एकसारख्या, तुम्ही जरी बोलले की साड्या आम्हाला ह्या एकसारख्या हाच कलर हवाय आणि 10 ते 15 पीस पाहिजेत, तरी पण आपण देणार. आपले जान्हवी साडी सेंटरमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या साड्या बघायला मिळतात. अगदी पैठणीपासून जी सुरुवात केली आपण, south Indian with partywear सगळे पॅटर्न तुम्हाला भेटणार फक्त आपले जान्हवी साडी सेंटरमध्ये. आणि पाहिजेत आपल्याला अवेलेबल कलर, साडीमध्ये अवेलेबल कलर पाहून घ्यायचे. थांबा, बंदच करा बाई. तर आपल्याला साडीमध्ये अवेलेबल कलर पाहून घ्यायचे आहेत. साऊथ इंडियन साडी पहा, खूप सुंदर आणि काही लोक हिला कांजीवरममध्ये पण ओळखतात. तर छान अशी साडी आहे. आपण खास करून कलर पाहून घ्या, एकदम सुंदर साडी असणार आहे. पहा, कलर एकदम सुंदर आहेत आणि साडी पाहता क्षणी पटकन सेल होणारा असा पॅटर्न आहे. आपल्याकडे प्रत्येक व्हरायटीची साडी भेटते. तर साडीचे कलर पाहून घ्या. हा पहा छान असा मोरपंखी कलर, दुसरा जो आहे येलो कलर आहे, तिसरा जो आहे गोल्डन आहे आणि ब्ल्यू कलर पण तुम्हाला याच्यामध्ये भेटणार आहे. मी तर तुम्हाला ऑरेंजमध्ये जाणारा पण शेड मिळणार आहे. सगळ्या साड्या आपल्या मिक्स झाल्यामुळे थोडं सॉरी. तर पाहून घ्या बाकीच्या पण साड्या. आणि साड्या आवडत असतील तर एक लाईक एक कमेंट नक्की करायची आहे. हा जो आलेला आहे न्यू पॅटर्न खास आपल्याकडे वॉलपेपर दाखवा. हा, वटपौर्णिमेसाठी खास करून आपण इंग्लिश असे शेड पण मागवलेत, एकदम सुंदर. आणि डिझाईन पण पहा, वेली डिझाईन आहे पण अगदीच वेगळी डिझाईन आले, त्याच्यामुळे साडी आवडण्यासारखी आहे. इंग्लिश कलर मध्ये आहे पहा, मस्त असं पर्पल कलर मध्ये साडी जात आहे ही. स्टॉक भरपूर अवेलेबल आहे आणि खोलून दाखवावे लागतात, त्याच्यामुळे आपला वेळ सुद्धा, तुमचा वेळ वाचतोय. <laughs> काळजी नका करू, तुम्हाला घर बसल्या साडी बघायला भेटते. वेळेचा प्रश्न आला की आपल्या डोक्यात काटे फिरायला सुरुवात होती आणि अगदी प्रश्न तयार होतात, हे काम राहिले ते काम राहिले आणि राणीताईची व्हिडिओ कवर पाहायची. तर साडीची तुम्ही व्हिडिओ पाहिली तर फायद्याचाच पॅटर्न आहे, खास तुमचा माझा आणि आपला सगळ्याचाच. पहा किती सुंदर पिस्ता कलर आलाय, एकदम भारी दिसतोय पहा. आणि तुम्ही ह्या साडीचा विचार करू शकता, साडीची प्राइस अगदी कमी ठेवली आपण. काय सुंदर दिसते साडी पहा. साडीची प्राइस तुमच्यासाठी खास करून राणीताईंनी वटपौर्णिमा ऑफर ठेवली. ही साडी तुम्हाला फक्त मिळणार आहे 1300, ओनली 1300 रुपयामध्ये भेटणार आहे. आणि पावसा पाण्याचे इतके दिवस असून सुद्धा आपण किती सुंदर सुंदर साड्या आणल्यात पहा. पहा काय सुंदर बेबी पिंक कलर आहे, मस्त अशी साडी दिसणार आहे, फ्लावर डिझाईन आहे. चार बायकांच्यात आपण गेलो की विचारलेच पाहिजे साडी कुठं घेतली म्हणून. किती सुंदर साडी आहे पहा. जवळून दाखवा जरा, जवळून दाखवा साड्या, साडी समजली पाहिजे. आपल्याकडे प्रत्येक व्हरायटीची मी बोलत असते साड्या आहेत आणि या साडीमधले अवेलेबल कलर पाहून घ्यायचेत आपल्याला. फ्लावर मधले काय सुंदर सुंदर कलर आले बघा, नादच खुळा. साडी अशीच पाहता क्षणी वाटते की माझ्याकडे खरंच असायला हवे. खूप सुंदर अशी साडी आहे, अगदी इंग्लिश शेड आहेत. साडी अफलातून दिसते आणि तिचं जे फॅब्रिक आले खूप जबरदस्त आले, खूप छान असं फॅब्रिक आलेलं आहे साडीचं. काय मस्त कलर आहे, जो कलर कधीच कोणाच्या अंगावर पाहिला नसेल तो आपल्या साडी सेंटरमध्ये आहे. खूप सुंदर असा इंग्लिश शेड आहे आणि एकदम मस्त दिसतोय. म्हणजे पिस्ता, डार्क पिस्ता आहे, गोल्डनेस, लाईट गोल्डनेस कलर आहे, म्हणजे लाईट गोल्डनेस धागा आलाय आणि फ्लावर डिझाईन आहे. साडी एकदम मस्त दिसते पहा. फार डार्क कलर नाही आहेत पण साडी खूप जबरदस्त आहे. हा पहा आकाशी कलर, काय मस्त कलर आलाय. सगळ्या काठपदर साड्यांचा सेल आपल्याकडे आहे. सेल पण चालू झालाय किंवा नवीन नवीन साड्या आल्यात. ज्या साड्या फक्त साडी एखादीच्या अंगावर पाहून साडी विचारली जाते साडी कुठे घेतली आणि त्याच ओळखीवर कस्टमर आपल्यापर्यंत येतंय. खरंच खूप मोठी गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि खास करून वटपौर्णिमेसाठी तुमच्यासाठी भेटीला खूप सुंदर अशा साड्या आणल्यात आपण.
पहा किती सुंदर साड्या आहेत आणि सगळे आगळे वेगळे कलर आलेत. तर ही पहा नवीन डिझाईन मध्ये तुम्ही डोला साडीला तर ओळखता, डोला साडीमध्येच नवीन जाणारा पॅटर्न आहे. काठपदर साडी आहे. साडीची प्राइस असणार आहे ऑफर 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 1150 रुपये. फक्त 1150 मध्ये साडी घेऊन जायची, व्हिडिओ दाखवायची. राणीताई बघा तुम्ही सांगितलं तर 1150 साडी डोळे झाकून घेऊन जायची. सुंदर कापड आलाय. हा पहा मस्त असा इंग्लिश शेड आलाय, पोपटी शेड आहे. पहा खूप सुंदर असा पोपटी शेड आहे. ही पण पहा मस्त असा पिंकी शेड आहे. मस्त अशी म्हणजे साडीत वेली आणि एकदम भारी दिसते साडी. चिंतामणी कलर, मस्त असा चिंतामणी कलर आहे. हा पहा छान असा डार्क राणी कलर आहे, वांगी कलर आहे, वांगी. हा पहा सगळ्यांचा फेवरेट गोल्ड कलर म्हटलं की गोल्डन दागिन्यांची आठवण येते, त्याच्यासोबत गोल्ड अशी साडी काय भारी दिसन. हा पण वांगी शेड आहे. खूप सुंदर साड्या आहेत पहा. हा पहा अंजेरी कलर. अंजेरी कलर ओळखायचा म्हणजे पोपटी शेडमध्ये रेड कलरचं मिक्सिंग झालेलं असतं तेव्हा अंजेरी कलर बोलला जातो. सुंदर असा अंजेरी कलर. तर ह्या सगळ्या साड्या तुमच्यासाठी आपण आपल्या साडी शॉपमध्ये ठेवलेल्या आहेत. तर लवकरात लवकर व्हिजिट करायला यायचं. आणि ज्यांना कोणाला आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील ना त्यांनी एक काम करायचे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आणि लाईक्स द्यायला चुकायचं नाही. ज्यांच्या लाईक्स जास्त असतील त्यांना आपल्याकडे ऑफर चालू असतात. तर लवकरात लवकर लाईक देऊन ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.